नमस्कार, Smita Bhoir रेसिपीमध्ये आज तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि आज मी तुम्हाला कोथिंबीर वडी बनवून दाखवणार आहे. कोथिंबीर वडी तर सगळीच बनवतात, पण मी न वाफवता युनिक अशी कोथिंबीर वडी बनवून दाखवणार आहे. तर मग अशी ही युनिक कोथिंबीर वडी कशी बनवणार ते तुम्ही लास्टपर्यंत बघा. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघून घ्यायचं आहे. आणि आता मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीर चांगली साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशी चाळणीमध्ये मी निथळत ठेवली होती. 2 वाटी मी इथे बेसन घेतलेलं आहे, कारण कोथिंबीर ही आपली जास्त आहे, मोठी गड्डी घेतली होती. आणि इथे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. भाजणीच्या पिठामध्ये तांदूळ, ज्वारीचं पीठ आणि 3 डाली वापरलेल्या आहेत. उडदाची डाळ, मूग डाळ आणि चणा डाळ वापरलेले आहे. चिंचेचा कोल घेतलेला आहे, चिंच आणि गूळ मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याचा कोल बनवलेला आहे. आणि तीळ घेतलेला आहे. इथे आलं, लसूण आणि मिरची पेस्ट घेतलेली आहे. तर चला मग बाकीचे इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला कोथिंबीर वडी बनवताना दाखवणार आहे. आणि सगळ्यात आधी आपल्याला आता कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. अशा प्रकारे कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि ही आपली 2-2.5 वाटी कोथिंबीर होणार आहे. त्याप्रमाणेच बेसन आणि ते पीठ घेतलेलं आहे. तर चला आता आपण पुढची प्रोसेस चालू करूया. 2 पळी तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की जिरं घालून घ्यायचं. जिरं, थोडं हिंग घालायचं आहे. धना जिरा पावडर घातलेले आहे. ती पेस्ट केलेली आहे. आणि मला मिरची थोडी कमी वाटली म्हणून मी शेंगदाणे वाटून घेतले, तेव्हा ती मिरची ह्याच्यामध्ये घातलेली आहे. हा शेंगदाण्याचा कोल घालून घेतला, खोबरं घालून घ्यायचं आहे. आणि हे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. हळद घालायची आहे चवीप्रमाणे. आणि मिरची पेस्ट मी केलेली होती आणि तिखट मिरची वापरली, त्याच्यामुळं हा तिखट मसाला पण थोडा कमीच घालते. वाटी बेसन घेतलं आणि 1 वाटी मी भाजणी घेतली, त्याच्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे. प्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये तीळ घालून घ्यायचे आहे. थोडे तीळ आपण वरून टाकायला ठेवायचे आहे. आणि आता पाण्याला उकळी यायच्या आत ना हे घोल बनवून घ्यायचं आहे. 1 ग्लास पाणी मी अगोदर कढईमध्ये घातलेलं आहे आणि आता 1 ग्लास पाणी वापरणार आहे. असं मिक्स करून घ्यायचं म्हणजे गुडल्या होणार नाही.
अशाप्रमाणे मी हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे. हे मिश्रण आता उकळी यायच्या आत आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्येच आता आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघू शकता कसं घट्ट पीठ झालेलं आहे आणि ह्याप्रमाणे आपल्याला घट्ट पीठ करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं आळायला लागलेलं आहे. ह्याप्रमाणे असं पीठ शिजलं ना की गॅस ऑफ करून घ्यायचं आहे. तो कोल घालून घ्यायचा आहे. मी घालायला विसरली होती, पण आता गरम पीठ आहे आणि पीठ गॅस चालू आहे, त्यामुळे उशीर घातला तरीही चालतं. ट्रेला ना तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ट्रे घ्यायचं, नाहीतर आपण ताटातही करू शकतो, ताटातही करू शकता तुम्ही. आणि हे मिश्रण आहे ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला जाड हवं ना वडी त्याप्रमाणे तुम्ही मिश्रणे घालू शकता. आता मला ह्याप्रमाणे एवढं पाहिजे म्हणून मी एवढंच घातले, बाकीचं मिश्रण मी दुसऱ्या ट्रेमध्ये घालणार आहे. अशा प्रकारे एकसारखं करून घ्यायचं आणि हे थंड होण्यासाठी 10 ते 15 मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे वड्याही छान पडतील. आणि वरून असे तेल घालून घ्यायचे. खूप टेस्टी अशा ह्या कोथिंबीर वड्या बनतात. आणि जर तुम्हाला लवकर थंड कराव्या वाटत असतील तर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. फ्रीजमध्ये पण ठेवून थंड लवकर होतं. हे बघा, आपले आता 15 मिनटं झालेले आहेत आणि 15 मिनटात चांगलं असं थंड झालेलं आहे. आणि आता त्याच्या काड्या सुटल्यात का बघायचे आहे. हे बघा, अशा त्याच्या काड्या सुटल्या जात आहेत, म्हणजे आपलं चांगलं थंड झालेलं आहे. आणि आता वड्या पाडून घ्यायच्या आहे. पहिले आपल्याला आता हे मी बदाम शेपच्या वड्या काढून घेणार आहे. मी अशा बदाम शेपमध्ये वड्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही कोणताही शेप देऊ शकता. अशा प्रकारे मी सगळ्या आता ह्या वड्या काढून घेणार आहे. बरोबर कट लावून घ्यायचं म्हणजे वेस्टेज नाही जाणार.
लहान मुलांना असे डब्यात घालून दिले ना तर मुलंही खूप आवडीने खातील. आणि बघ कसं छानच दिसतंय आणि टेस्टही खूप छान लागते. असे बदाम शेपमध्ये मी कोथिंबीर वड्या काढून घेतले आहे. ट्रेमध्ये ठेवलेलं मिश्रण थंड करत ठेवलं होतं ना, ते पण काढून घेऊया. आपल्या कडा मोकळ्या करून घ्यायचे आहेत. ह्याच्या पण आपल्याला आता वड्या पाडून घ्यायच्या आहेत. नको नको. प्रकारे आता हे मी काढून घेतलेत आणि हे शालो फ्राय नाही तर डीप फ्राय करू शकता. चला आता आपण डीप फ्राय करून घेऊया. चांगली अशी खरपूस तळून घ्यायची आहे.
चला, आपली आता ही कोथिंबीर वडी रेडी झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हीही कोथिंबीर वड्या बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशा झाल्या आहेत. तर चला मग ही व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.